जरांगे पाटील यांची मागणी होती की आम्हाला ओबीसीबद्दल आरक्षण पाहिजे आणि सगळे सोयरीची अंमलबजावणी झाली पाहिजे. त्या ज्या ज्यांच्यासाठी तुम्ही अधिवेशन घेतलं त्यांची मागणीची तुम्ही चर्चा न करता, त्यांच्याशी चर्चा न करता किंवा त्यांच्या त्यांची मागणी मंजूर न करता वेगळंच काहीतरी दुसरं आरक्षण आपण जर द्यायचं ठरवलं तर त्यांना मान्य असणारच नाही आहे. आणि म्हणून परत सांगतोय मी की जरांगे पाटील यांची मागणी बरोबर आहे, ओबीसीमधूनच द्यायला पाहिजे त्यांना, परंतु सब कॅटेगरायझेशन करून जर दिलं तर आपण कुणबी मराठ्यांना आपण एकत्र करून देऊ शकतो. आणि मग त्यांचं जे म्हणणं आहे की सगळे सोयरे सगळे सोयरे कशासाठी, त्यांना कुणबीचे दाखले मिळ-, मिळणार आहे, त्यांना कुणबीचं आरक्षण पाहिजे म्हणजे त्यांना ओबीसीचं आरक्षण पाहिजे. ह्या दोन्ही गोष्टी साध्य करता आले नाही, सरकार टोटली फेल गेलेलं आहे.
रोजच्या घडामोडी पाहण्यासाठी राजकीय दर्शन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मुळीच विसरू नका.